एक ऑगस्ट रोजी गजानन महाराजांची पालखी जालना शहरात आगमन. पंढरपूरवरून गजानन महाराज पालखी शेगावकडे होणार रवाना. दोन दिवस जालन्यात राहणार मुक्काम. आषाढी एकादशी निमित्त गजानन महाराजांची पालखी शेगाववरून जालना जिल्ह्यातून परतूर मार्गे पंढरपूरकडे रवाना होते. परत येताना जालना जिल्ह्यातून अंबड जालना शहर नावा मार्गे शेगावकडे रवाना होते. पालखी मार्गाचा पुढील दौरा एक ऑगस्ट रोजी जालना शहरातील कचेरी रोडवर सरस्वती भवन शाळा इथं दुपारी चार वाजेला आगमन होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता जी एस कॉलेजकडे रवाना होते. पालखी मार्ग गांधी चमन मस्तगड मुथा बिल्डिंग मार्गे जी एस कॉलेजकडे रवाना होते. दिनांक तीस ऑगस्ट रोजी सकाळी जालना तालुक्यातील नावा इथं मुक्काम होणार आहे. चार ऑगस्ट रोजी विदर्भाकडे रवाना होणार आहे. गजानन महाराजांची पालखी जालना शहरात दोन दिवस मुक्काम होणार असल्याची माहिती गजानन महाराज पालखी संस्थान यांच्याकडून आज दिनांक तीस जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान देण्यात आली आहे.